आणि नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसं आहे तुमचं? काय लाव रात्रभर लय गार लागलं राव. दोन बँकिटावर कस तरी रात्र काढली बघा. ठेवलंय कालवण बघा चुलीवर, जरा काटूक नव्हतं, आणले जाऊन कुठनं तरी एवढं असं घेऊन बघा, आली एवढं घेऊन. रात्रीचं हाय कालवण, आता ही उकाळती भाकरी आहे त्या दोन तीन, पण शिळ्या कशा घालाव गड्या माणसाला म्हणून तुकडं काय करतीन, चार पाच भाकरी करते बघा. मग बाद झालं. दूध काढली बघा मसरांची, परत दूध एक किटली गच भरून बघा. हे आमचा पसारा बघा. ही रात्री बघा मी भांडी घासून ठेवली बघा अशी, ही ठिकी हातरली, हे ठिक्यावर पालथी घातली बघा. बघा ही किटली गच भरली बघा बघा दुधानं. हो, हे दुधानं कच गच म्हणजे गच किटली भरली आहे बघा आमची. बघा या भगुल्यात आहे अजून दूध, बघा या भगुल्यात दूध आहे बघा एवढं मोठं अजून. ही तापवली आता ग खायला. इथं भांड्याचा पाळा असा ठेवलाय बघा म्या. बघा ही आमची वाघर, इथं बघा करडू. अजून भांडी काय म्या घासली नाही ती बरं का, अजून म्हणलं केलं तर ह्यांनी म्हणून जेवाय करावं. बघा ही करडू बघा बारक बारक करडू ह्या वाघरात ठेवलंय. शिळी करड मसर कशी बसलेली बघा नीटनीटकी. इकडं बेडकं बांधलेली बघा. म्हैस ही मोठी उभा राहिली आपली आरामशीर. ही जरा खाल्लं का नाही कडदान, मोकळं रान दिसतंय बघा, मग चालता येता येते. या कुसळानं बघा नुसती साडी गच भरती या, काय करायची कुसळच लय येते बघा मित्रांनो, काय करायचं. आणि हो का इकडे पिंडीच ठिकी बघा आपली, त्याच्यावर नेट झाकून काट्या पिट्या साबण सगळं आहे बघा इथं. बघा
शेरला चारायला मकाच बठी काही बारक.
हा मग कस ठिकाणी इकडे ठेवलं या नेट रात्री पांघरून घातली, ह्याच्यावर बघा पाल घातलं बघा पांघरून म्या. बघा ही पेटी आहे बघा ह्यात आपल्या. ही नवऱ्याला लागतंय मेकअपचं सामान, त्याला लावलं कांगव्यानं विचारलं म्या नाही बघा हाय असं आहे आपलं, म्हणलं आपल्या स्वयंपाक करायचा आहे, त्यांना जायचं आहे दूध घालायला. बघा ही पेटी बघा आपली, हे आता बिस्किट पुडं ही बघा, यात भाकरी त्या बघा, ह्यात कुटाया, ह्यात काय साबण निरमा कोलगेट ब्रश तेलाची बाटली, एवढंच बघा काय आपल्यापाशी गरीबापाशी एवढं आहे बघा. आणि ह्यात काय बॅटरी चार्जर आहे बघा. आणि ह्यातनं कपडे घालायचे, साडी शर्ट पॅन्टी ह्यांचं एवढंच आहे, दुसरं काय नाही. खुर्ची एक आणली आहे बघा आपली. गाडी आहे बघा ही पेंटर गाडी आपली आपली इथं गाडी लागते. कुठं जायचं यायचं म्हणलं दूध घालायचं म्हणलं चालत लय लांब या, म्हणून बघा गाडी आहे आपली.
बघा चुलीवर रात्री झणझणीत नुसता चिकनचा बेत केला. काय करायचं, चालून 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 पाक वैताग आला.
वडलं दाबाटून मोठं भगुल होतं बघा. आता एवढं उरलंय, मग आता टाकून तर कसं द्यायचं, खायला लागतंय.
चूल पेटवली बघा आणि भगुलं ठेवलं.
तेव्हा ही पाच सात इटा मांडल्या बघा.
ते माझ्या हाताला पोळलं राव मित्रांनो, जबर पोळलं लय. म्हणजे परत सांडशी घेऊन उठून बघा ठेवलं सांडशी. आणि चूल पेटली म्हणून गडबडीत ठेवाय गेले.
अगं पण कुठलंही भगोलं ठेवताना सांडशी घ्यायचीच असती, तर मुदाम घेतली नाही म्हणून तुला शिक्षा भोगायला लागली.
घ्यायची असते बराबर आहे. होय अहो असं द्या ग बसाय बायानो, मुद्दा म्हणून ठेवलं नाही, तुम्ही ठेवायचं बघू.
लय चालून चालून पाक दमली अजून.
आता बसायला जाय मला जणू काय इथं आरामच आहे. जनावरा खांडवा राखायचा इथं. आज जवळच आहे बघा लग्न इथं आमच्या इकडं. ते रात्रभर गोंधळ आहे.
आता तर सांडल बघा एकदम पडेल खाली.
बसला नाही नाही पडत. याला गडगी ही असलं म्हणजे नीट बसतंय. कुठं आपल्याकडे गडगी ही आणायची बघा. या हाय अशा सहा इटा शेजार पासेर आणल्या त्या सहा इटा मागून. दगड गाव नाही ती. काय सांगायचं तुम्हाला, कापड धुवायला दगड आणलाय ते फुटूनच बसला बघा. त्याने एक गंमत केली, इथं गाव नाही इकडं मेळा दे ना पाक त्या म्हशीच्या पलीकडून
अगं एवढ्या मेहनतीन तो गुड आणला ती, डकलं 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 अर्धा तास त्या दगडालाच गेला आणि इथं जागेवाले फुटला.
दगडाला गेला बघा. जाग्यावर ते तीन तुकडं झालं त्याचं. काय करायचं कापड धुवायला हे असल्या बारक्या दगडावर येतंय का धुवाय सांगा बरं.
अगं रेडा खात नव्हतं पण खायला लागलं की अगं.
मग काय त्याला.
हा माटण गावात आहे, खायला लागलं बघ रेडा.
होय होय
अजून तुका लागलं का बोट.
आता का करू, लय दुखतोय, जबर दुखतोय.
सगळं साहित्य जवळ घ्यायला असतंय.
साहित्याला मी म्हटलं आधी भगुर ठेवून उकळावं कालवण.
कशी भांडी मांडलीत बाबा ही, अशी ठिक्यावर भांडी मांडली.
मग आता खाली बोहिला म्हणलं.
आता दूध पण तापवून घे म्हणलं हातासारखं,
होय होय हम्म दूध तापून घेते की. वरपा दूध जरा प्या जरा दूध, तर जनावर जनावर राखाय तुम्हाला न्याट येईल, पायात गुडघ्यात काय म्हणजे बळ येईल चालायला.
मग पिणार जाई.
नाही मित्रांनो लय चालायचं रावला करते की दोन चार हाय ते शिळ्या मी खाते नाही तुकडं करते.
अजून भाकरी करावं लागते रे, दोन चार भाकरी पुरती दे का.
तर बास की किती खाताय व, कमी खावा वायस.
<laughs> अगं चालून चालून भुका लागती त्या. अजून उकळ ना एवढा मोठा धाड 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 जाळ असताना आत्ता उकळायला लागले बघा तरी आली.
हा उकळायला लागलं कसं तरी आले बघ.
आज हाय बेत.
चटणी टाकू वायशी वा बस चटणी टाकू
हम्म हे हे आईच लय झाले चांगलं कालवण. चटणी टाकून काय करायचंय.
आणले थोडी चटणी कमी आहे, चटणी चटणी. जळण बघा लय भारी गावलं मला इथं. हुडकून हुडकून आणलं, काय करायचं या जळण पडलं ताट घासून घे त्याला काय.
हो हो हो.
उकाळ कालवून कालवून उकाळा मग काय.
उकळलं हे हे उकळी फुटायला लागली.
हम्म चला तर वर घेऊ भाकरी सामान मग आपलं.
भाकरी सामान अजून घ्यायला लागतंय म्हणायचं.
मग ती का हातर ती एक आता
टिकी जाडून ठेवा जा ना, मुंग्या लागते.
मग गेलं तर नाही काय. हे रात्री भाकरीच ठिकाण, मग भाकरीच ठिक भाकरीला ते अशी हातर ती ह्याच्या खाली. काय होतंय मित्रांनो, हे भाकरीचं पाणी सांडतंय, त्यामुळे एकच ठिका वापरायचं. भांड्या कुंड्या लागतंय की आपल्याला. बघा हे आपलं ताट, हे तवा, बाजार तेवढा हे तर ठेवायचं असं.
अजून एक ठिकाण खात राही नव्हती.
चटणी नको म्हणताय मग राहू द्या.
तवा, परात, उलतान म्हणजे सगळं साहित्य आहे म्हणाय.
मग साहित्यशिवाय आहे का?
भांडी, डबा, डब्यात पीठ आहे आपण बरं आहे.
डब्यात पीठ आहे बघ.
काय म्हणते का, वाळव्या वेळ लागते ते ना एखाद बाहेरला.
हम्म त्यात पाणी आहे बाबा.
पाणी बी लागते प्यायला.
मग हे भाकरीला पाणी घेते की. तुमचं ठेवू का आता मेकअपचं सामान?
ठेव घे पेटीत,
पेटी ठेवते. पहिल्या पेट्या लय मोठ्या असायच्या राव, आताच्या बारक्या आहे त्या. काय करा,
उभा करून ठेव. पालती घालून कशाला ठेवली पाटली? उभा मोठी होती, पालतीच करावं लागत असणार.
पालती झालं, पेटी बारीक आहे.
हा, अहो कालवण लयच उकाळलं म्हटलं, रटा रटा रटा.
पाणी आता मला पाणी पिऊ द्या, उकळू द्या.
आता गार आहे.
पाणी आवले गार आहे, गार आहे.
बाजरी भाकरी करते का?
हम्म
आता तर दमा जाम धरून ठेवणे पडेल बघूल.
आता नाही पडत.
हा, झाकून ठेवा आता त्याला, म्हणजे धुळा ही बसत नाही. आता काय ना, तवा ठेवायला लागेल.
आता तवा ठेवायचा,
अगं तवा जरा मोठा आणायचा जरा.
कशाला मोठा आणायचा, बाद झाला.
हाय बारकी भाकरच बरी आपली.
हम्म
काय मस्त पैकी चुलीवरचा बेत दिसतोय. खरं म्हटलं तर शेतातलं जीवन लयच बेकार ग.
बेकार कसं हो.
पण हा अपेष्टा सोसल्याशिवाय जनावरांची भागत नाही. आणि आपलं तर जनावरांचे तर आपलं पोट आहे,
आणि माणूस हम्म
बरोबर आहे का नाही?
मग काय,
ठेवता आता.
जनावराशिवाय हाय का काय पोळलं अजून नाही तुम्हाला. पाट बी आहे बघा, पाटावर आपले बसून. तर मित्रांनो, झालंय चिकनचं कालवण, भाकरी बी. जनावराचा खांडवा सोडायचा आहे अजून. भाकरी करते दोन चार. तुम्ही येत असलं तर ज्यादा बी करते. बाय.